काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
रामाप्पा धोंडबाजी नायकूजी.
हां.
मुक्काम डायगाव हेटी.
हां.
पोस्ट वाघोली, तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
बरं, आपल्याला आरोग्याचा कोणता त्रास होता?
पायाचा त्रास होता.
पायाचा त्रास होता.
हो.
काय गुडघे दुखत होते?
गुडघे दुखत होते, कंबर दुखत होती.
कंबर दुखत होती. किती दिवसापासून त्रास होता हा?
हा 4 वर्षापासून.
4 वर्षापासून त्रास होता. मग आपण औषध वगैरे खूप घेतले असेल दवाखान्याचे?
खूप, 1.5 लाख रुपये खर्च आला.
1.5 लाख रुपये खर्च आला. आराम होता का?
आराम तेवढ्यापुरता लागेल, मग काही नाही.
बरं, मग आपण हे जे धन्वंतरीचं औषध आहे आपल्या हातामध्ये, हे कधीपासून सुरू केलं तुम्ही?
2 महिने झाले.
याच्यामध्ये काय काय आहे? इमिरिच कॅप्सूल, ऑर्थोरिच प्लस, ऑर्थो ऑइल आणि कॅलरीच.
हो. हो.
तर 2 महिने झाले.
हो.
तर त्या 2 महिन्यामध्ये तुम्हाला काय रिझल्ट जाणवला?
50%.
50% आराम आहे.
हो.
बरं, काय काय आराम पडलं तुम्हाला?
दुखणं कमी झालं.
दुखणं कमी झालं.
हो.
बरं, पहिले कुठं दुखत होतं?
पहिले तर घोट्यापासून, खालच्या घोट्यापासून पायाच्या टोंगळ्यापर्यंत.
हां. हां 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 टोंगळ्यापर्यंत दुखत होतं.
हो.
बरं बरं, हे औषध खाल्लं त्याच्यानंतर किती दिवसांनी आराम पडला तुम्हाला?
1 महिन्याच्या नंतर.
1 महिन्याच्या नंतर.
हो.
बरं, पहिले तुम्ही व्यवस्थित चालू शकत होते का?
नाही, काडीशिवाय नाही चालत होतं.
काडीशिवाय चालत नव्हते.
हो.
बरं, आता कशी कंडिशन आहे तुमची?
आता बिगर काडीचं चालू शकतो.
तुम्ही बिगर काडीनं चालू शकता.
हो.
तर हे तुमचे चिरंजीव आहे.
हो.
दादा, काय म्हणते धन्वंतरीचा रिझल्ट वडिलांमध्ये?
एक नंबर.
एक नंबर आहे. आता आता काडी घेतात का ते हातात?
मस्त रिझल्ट नाही नाही नाही, अजिबात काही.
अजिबात नाही घेत.
पहिले असं टेन्शन होतं की बाबा आता काडी म्हणजे सुटेल का नाही बुवा द्यायची म्हणून.
कायमचीच लागेल.
कायमचीच लागेल बुवा.
कायमची लागेल, हा?
पण आता धन्वंतरीचं औषध जेव्हापासून म्हणजे खात आहे समजा, तेव्हा म्हणजे तेव्हापासून खूप चांगला रिझल्ट आहे.
खात आहे, हां. बरोबर आहे. इकडे सुप्रिया मॅडम आणि इकडे मावशी पण बसल्या. मावशी, कसा वाटतो रिझल्ट तुम्हाला धन्वंतरीच्या औषधाचा?
चांगला तर वाटतो.
चांगला वाटतो का? काकांमध्ये काय सुधारणा वाटते?
खूप सारे.
खूप सारी. म्हणजे कशी, एखादी सांगा उदाहरण. चालणं जमते?
चालणं जमते ना.
जमते ना?
आता काडी घेत नाही तर खूप चांगलं वाटते.
वा वा, धन्यवाद. म्हणजे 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 काका, आता तुम्ही समाधानी आहात?
धावायला लागणार.
हो हो.
बरं, हे औषध तुम्हाला कसं उपलब्ध झालं?
सुरत तडसचं.
हे जे सुरेश तडस सर आहे, धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर आपले वाघोली.
हो.
सर, आपण दिलं यांना?
हो.
बरं बरं, तर कसा वाटला रिझल्ट धन्वंतरीचा?
छान आहे सर.
आपला विश्वास बसला सर?
विश्वास माझा बसला.
किती वर्षापासून तुम्ही धन्वंतरीमध्ये हे औषध देत असता सर लोकांना?
लगभग 8 महिने.
8 महिने झाले. तुमचा विश्वास बसलाय?
हो.
बरं काका, आपल्यासारखे जे काही पेशंट आहे तर यांना तुम्ही काय सांगाल? हे औषध वापरायला पाहिजे का त्यांनी?
हो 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 वापरायला
बरं, तुम्ही याच्यासाठी 1.5 लाख रुपये खर्च केले आणि हा डोस जवळपास 7 ते 8 हजाराचा झाला असेल पूर्ण.
हो हो.
तर 8 हजाराच्या मानानं रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
छान वाटलं.
छान वाटला. दादा, तुम्हाला?
भरपूर.
तर विश्वास बसला तुमचा?
हो हो, एक नंबर.
एक नंबर. हा, धन्यवाद.